Rahaupdatenews.
Jalgaon Lok Sabha खासदार उन्मेषदादा पाटील यांचं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक तिकीट पक्षाकडून कापले गेल्यानंतर उन्मेषदादा यांचे कार्यकर्ते यांनी तीव्र संताप व्यक्त केला. पाहूया कार्यकर्ते काय म्हणाले. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
मी गोपाल फकीरचंद पाटील, माजी सभापती पंचायत समिती जळगाव व कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सदस्य जळगाव. आज या भारतीय जनता पार्टीने आदरणीय उमेशदादा यांचं तिकीट काटल्यामुळे माझा संपूर्ण जळगाव तालुका आज तीव्र भावनेने बोलतोय. तीव्र भावना अशी आहे की दादाशिवाय आमच्या जळगाव तालुक्यात मतदान होणार नाही, कारण या माणसाच्या हातून जे कामं झालेले आहेत हे सर्व कामं अगदी वाखाणण्याजोगे कामं झालेले आहेत. जरी ते दिल्लीला गेले असतील तरी आपण घर बसल्या सुद्धा पाहू शकत होतो. दादांनी तिथे जे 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 प्रश्न मांडलेले आहेत ते सर्व प्रश्न प्रत्येकाच्या घरात दिसत होते. आतापर्यंत ज्या आज तिकीट ज्या बाईचं तुम्ही डिक्लेअर केलेलं आहे ती बाई जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेली होती. जिल्हा परिषद अध्यक्ष राहताना प्रत्येक तालुक्याशी त्यांची जे काही भावना असतील या फार वाईट भावना आहेत, त्याच्यामुळे त्यांना मतदान होईल हे शक्य नाही. फक्त दादा एकच वादा, तो फक्त उमेश दादा हेच राहतील असं आम्हाला वाटतंय, म्हणून आम्ही आमच्या भावना मांडतोय.
कारणात कोणी कुणाचा शत्रू किंवा मित्र नसतो, केव्हाही काहीही घडू शकते. म्हणून कोण कुणाच्या बाजूने हे ठरवता येणं कठीण आहे. आजच्या प्रगतयुगात सत्तेची फळं प्रत्येकाला चाखावीशी वाटतात, म्हणून कार्यकर्ता हा दुरावला जातो. राजकारणाची आजची व्याख्या खूप वेगळी आहे. माझ्या नजरेत राजकारण राजकारण खुर्चीसाठी अब्रुतारण, राजकारण गटारगंगा, हा पण नंगा आणि तो पण नंगा. राजकारण थाप आहे, समजत नाही याच्यात कोण कोणाचा बाप आहे. राजकारण थरकाप आहे, परमेश्वरांनी कार्यकर्त्याला दिलेला तो शाप आहे. म्हणून कोण कुठल्या पक्षात जातं हे आपण नेहमीच पाहत आलो आहोत. म्हणून आता कोण कुणाचा शत्रू, कोण कुणाचा दुश्मन हे आपण ठरवू शकत नाही. कार्यकर्त्यांनी ठरवलं पाहिजे. आपलं मत योग्य आणि चांगल्या व्यक्तीला दिलं पाहिजे आणि निवडून दिलं पाहिजे. मी एवढंच सांगतो.
मी योगेश रमण पाटील, सरपंच गाळोदा, तालुका जळगाव येथील सरपंच आहे. तरी उन्मेषदादांचे जे तिकीट नाकारण्यात आलेलं आहे हा एक उन्मेषदादा चांगल्या नेत्यावर एक अन्याय आहे असं आम्हाला वाटतं. कारण की हा न नेता जो आहे तो आम्हाला खालच्या लेवलला तळागाळातील लोकांशी जुळलेला नेता होता. प्रत्येकाच्या सुख दुःखात असतील, लग्न असतील, एखाद्या वेळेस काही अविचारित घटना असतील तर प्रत्येक वेळेस दादांनी भेट दिलेली आहे. तसंच विमा प्रश्न असतील, पाडसाळा धरणाचा विषय असेल, रस्त्यांचे विषय असतील, घरकुलांचे विषय आणि जे केंद्र सरकारच्या जे योजना आहेत त्या योजना सविस्तर खालच्या लेवलपर्यंत नेण्याचं काम दादांनी केलेलं आहे आणि यावेळेस दादांच्या बिनविरोध येतील अशी आम्हाला एक अपेक्षा होती, पण ह्या नेत्याचंच तिकीट कापलं गेलं तर ही खूप चुकीची गोष्ट झालेली आहे. तरी पक्षाने या नेत्यावर परत विचार करावा व योग्य तो न्याय द्यावा अशी मी विनंती करतो एक सरपंच म्हणून.
एकच वादा.
गोकुळ पाटील, मुक्काम पोस्ट कठोरा, तालुका जिल्हा जळगाव येथील केळी उत्पादक शेतकरी आहे. दादांनी जे मागच्या पाच वर्षामध्ये जे अतिशय प्रामाणिक, निस्वार्थ, अभ्यास व कृतिशील काम जे सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे. दादासो उन्मेष पाटील यांना जे लोकसभेचं तिकीट भारतीय जनता पक्षातर्फे जे नाकारण्यात आलेलं आहे, याचं जे आम्ही सर्व शेतकरी म्हणून जे आम्ही विरोध करतो, निषेध करतो. दादा नाही तर मतदान नाही असं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ठरवून घेतलेलं आहे. शेतकऱ्यांचे जे जिव्हाळ्याचे विषय असतील, फळपीक विम्याच्या संदर्भातले असतील, गिरण्याचे जे बलून बंधाऱ्याचे जे विषय असतील, न नारपार योजनेचे नदीजोड प्रकल्प असतील किंवा पाटणसरा धरण असेल, या सर्व विषयांचे जे आहेत म्हणजे जिव्हाळ्याचे विषय जे सोडवण्यासाठी अतिशय प्रामाणिक काम दादांनी केलेलं आहे.
पाडा सर.
दा आधी जे आम्हाला माहीत नव्हतं खासदार म्हणजे काय राहतं बुवा, पण दादांशी आमची जी आहे पक्षशिरनी दादांशी नाळ जुडलेली आहे. तर दादांना जे पक्षाने जे महाराष्ट्रातून सर्वाधिक मतदानाने निवडून आलेला व्यक्ती जो आहे दोन हजार एकोणवीसमध्ये, त्यांना जर का उमेदवारी नाकारलेली आहे तर ही सर्वात मोठी चूक केलेली आहे. तुमच्या माध्यमातून जे अजून आम्ही आता पण जे भारतीय जनता पक्षाला विनंती करतो, याच्यावरती त्यांनी विचार करावा. अन्यथा जे चारशे हे टार्गेट पूर्ण होणार नाही, त्याच्यातून एक मायनस आजच करून घ्या, हे तुम्हाला सांगून देतो आम्ही. एकच वादा, उन्मेष दादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.